भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली ती सर्व जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि सर्व जगाला मान्य आहे हे. परंतु मोदी सरकार आणि फडणवीस, शिंदे आणि अजित पवारचं जे सरकार आहे त्यांनी ही घटना मोडीत काढून लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही आणण्याचा डाव मानलेला आहे आणि त्यामुळे हे भाजपचे जे खासदार लोक हे शेपाल्यासारखे बोलतात आणि कर्नाटकचा एक खासदार तो अनंत कुमार हेगडे नावाचा खासदार येतो, म्हणतो 400 खासदार जर निवडून आले तर आम्ही घटना दुरुस्ती करू आणि त्यांची ही जी वृत्ती आहे ही सगळी हुकुमशाही.
मनुवादी घेतले.
सार्वभौम धर्मनिरपेक्ष गणराज्य राष्ट्र हे घटनेने त्या प्रस्थापित केले. चतुर्वर्णीय व्यवस्था, मनुवादी व्यवस्थेला घटनेच्या माध्यमातून सुरुंग लावून खऱ्या अर्थाने सर्व जाती धर्मांना एका माळेत बांधण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने त्या ठिकाणी निर्माण केलंय. आणि नेमकी ही घटना, या घटनेमुळे सर्वांना स्वातंत्र्य, न्याय, समता आणि अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झाले. आणि मनुवाद्यांना नेमकेच हे अधिकार नको आहेत, मनुवाद्यांना ही बाबासाहेबांची घटना नको आहे, मनुवाद्यांना हवा आहे ते मनु व्यवस्था व च्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या चतुर्वर्णीय व्यवस्था, माणसा माणसात भेद करणे हे मनु.
काल या देशाचे खासदार अनंत हेगडे यांनी असं वक्तव्य केलं की भाजप जर का सत्तेत आलं तर आम्ही धर्मनिरपेक्ष हा शब्द काढू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनविलं त्या संविधानाची सुरुवातच अशी आहे, आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम धर्मनिरपेक्ष गणराज्य स्थापन करण्याचा, अशी या भारताच्या संविधानाची सुरुवात असताना या देशामध्ये असंख्य जाती तेने विविधतेने नटलेला हा देश भाजप केवळ जातीयवाद करून हा धर्मनिरपेक्ष शब्द काढण्याचा हा त्यांचा मानस आहे. सत्तेसाठी म्हणजे सत्तेसाठी लाचार असलेले लोक हे धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून, वाद निर्माण करून मतदानाचा हा त्यांचा हा प्रयत्न आहे, हा कदापि हा देश सहन करणार नाही.